कापूस उत्पादकांना हेक्टरी पाच हजार, सोयाबीन उत्पादकांनाही मदत, सरकारची घोषणा. आखूड धाग्याच्या कापसाला क्विंटल मागे सात हजार एकशे एकवीस रुपये तर लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये भाव देणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा इशारा, दलाली खपवून घेतली जाणार नाही, लाडकी बहीण योजनेत अडवणूक कराल तर खबरदार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑगस्टपर्यंत करता येणार आता अर्ज, दर महिन्याला खात्यात येणार दीड हजार रुपये. महिलांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज केला का? शिष्यवृत्तीसाठी बारा हजार, तुम्ही नोंदणी केली का? मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती अर्ज भरण्यास पंधरा जुलैपर्यंत मुदतवाढ. चिखली तसेच बुलढाणा तालुक्यातील पीक विमा संदर्भात कृषी मंत्र्यांनी बोलावली बैठक. झटपट नोकरीसाठी पॉलिटेक्निक विद्यार्थ्यांचा ओढा कॉम्प्युटरकडे, अकरा जुलै तात्पुरती तर सोळा जुलैपर्यंत अंतिम गुणवत्ता यादी लागणार. तेरा हजार मुलांना मिळणार लाभ, शिक्षण विभागाकडून धनादेश बँकेत वर्ग. आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे दोन कोटी पडून लाभार्थी हैराण. शेतकऱ्यांनी सी एस सी केंद्रावर पैसे देऊ नयेत, पैसे मागितल्यास तक्रारीचे आवाहन. विमा अर्ज भरण्यास शासनच देते चाळीस रुपये. तक्रार करण्यासाठी स्क्रीनवरती तुम्हाला काही नंबर देण्यात आलेला आहे, यावरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. पालकमंत्री जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनांकडे बँक प्रशासनाचे दुर्लक्ष. पेरणीसाठी कोणी सरकारकडून तर कोणी घेतले हात उसने पैसे. शेतकऱ्यांची थट्टा, पेरणी अंतिम टप्प्यामध्ये तरीही केवळ तेहतीस टक्केच पीक कर्जाचे वाटप. तुम्ही तुमचे वीज बिल चेक केले का? तीस टक्क्यांपर्यंत झाली वाढ. जूनच्या वीज बिलामध्ये झाली वाढ, ग्राहकांमध्ये मोठी नाराजी. ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, भुईमुग, सूर्यफूल आणि उडीद मुगासाठी स्पर्धा. उडीद मुगासाठी एकतीस जुलै तर अन्य पिकांसाठी एकतीस ऑगस्ट मुदत. पीक स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या विजेत्या शेतकऱ्यांना मिळणार उत्तम बक्षिसे. दुष्काळ सदृश्य तालुक्यात अनुदान मिळेना, पीक विमा पदरी पडेना, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. नोंदीचा शोध झाल्यानंतर जिल्हा प्रशासनातर्फे प्रमाणपत्राचे वितरण. तीन हजार जणांनी काढले कुणबी प्रमाणपत्र. पन्नास टक्के तालुक्यातील चित्र चिंताजनक, शिक्षण विभाग गुणवत्तेवर लक्ष देणार तरी कधी? पाचवी तसेच आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत सुमार कामगिरी. पीक विमा भरत आहात मात्र नावात बदल आहे तर शेतकऱ्यांना घाबरू नका. यावर्षीपासून पीक विमा योजनेत भाग घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते व सातबारा यावर नाव एकसारखे असणे आवश्यक आहे. यात किरकोळ जरी बदल असेल तर विमा योजनेत सहभागी होता येणार नाही. अशा प्रकारचा मेसेज व्हॉट्सअपद्वारे फिरत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. मात्र शेतकऱ्यांनी घाबरून न जाता विमा योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी केले आहे. दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटींचे दिले जाणार कर्ज, जिल्ह्यात एकशे चोवीस कोटींनी वाढले पीक कर्जाचे उद्दिष्ट. दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामातील बी बियाणे, खते व औषधी खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना पीक कर्जाची आवश्यकता असते. जिल्हा प्रशासनाने दोन जुलै रोजी घेतलेल्या बैठकीमध्ये दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटींच्या पीक कर्जाचे उद्दिष्ट बँकांना दिले आहे. यात गतवर्षीपेक्षा एकशे चोवीस कोटींनी वाढ करण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन प्रस्तावांचा वाढतोय आलेख. दिवस रात्र काम तरी मंजूर होत आहेत तीनशे प्रमाणपत्र. महिलांना महिन्याला दीड हजार, कागदपत्रे जुळवाजुळवीसाठी धावपळ, महाई सेवा केंद्राकडे गर्दी वाढली. दहा ऑगस्टला लाभार्थ्यांची होणार ई केवायसी. अर्थसंकल्पामध्ये संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची घोर निराशा. आठ वेळा घोषणा करून संत्रा प्रकल्प अस्तित्वातच नाही. घरकुल योजनेचे थकीत अनुदान द्या, गराडा येथील नऊ लाभार्थ्यांचे खंड विकास अधिकाऱ्यांना साकडे. भंडारा जिल्ह्यामध्ये फक्त पंधरा हजार महिलांना मिळणार लाभ. निराधार योजनेतील एकोणनव्वद हजार महिला मुकणार लाडकी बहीण योजनेला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, वंचित बहुजन आघाडीचे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. एकोणीस हजार व्यावसायिकांनी थकविले चक्क अठ्याहत्तर कोटींचे कर्ज. प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना वसुलीसाठी व्यावसायिकांना नोटीस. नारी शक्तिदूत ॲपमधून भरा अर्ज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फसवणूक टाळणार. प्रीपेड स्मार्ट मीटरपासून अखेर सामान्य ग्राहकांची सुटका, मागेल त्याला सौर कृषी पंप, फडणवीसांची विधान परिषदेमध्ये घोषणा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.